आज संपूर्ण विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये उत्साह आहे. प्रत्येक शिवभक्त ही जयंती साजरी करून राहिलेला आहे. प्रत्येक अनेकांनी वेशभूषा शिवरायांची बनवलेली आहे, जिजाऊंची वेशभूषा बनवली आहे, संभाजीराजे बसवलेली आहे. आणि दिल्लीच्या काँग्रेसचा नेता आज स्वतःच्या अकाउंटवर ट्विट करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो. याला लोकांना लाज वाटायला पाहिजे की आज जयंती एका पुण्यतिथी आहे. श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा पुण्यतिथीला करत असतात. तो 3 एप्रिल 1680ला जे शिवाजी महाराजांचं देहावसान झालं त्या त्या तारखेला करायला पाहिजे. पण जयंतीच्या दिवशी एवढ्या मोठ्या राजाचा इतिहास ज्यांना माहीत नाही, शिवराय ज्यांना माहीत नाही, ज्याचा आदर्श अख्खा जग त्या ठिकाणी घेतं, परंतु काँग्रेसचे राहुल गांधी त्यांना श्रद्धांजली अर्पण करता, या नेत्याला लाज वाटायला पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे शिवरायांची, तमाम हिंदुस्थानातील हिंदू लोकांची. आणि समन्वयाचा अभावाचा विषय नाही आहे. GBS हा आजार नव्याने सुरू झाला. 210 रुग्ण आतापर्यंत दगावलेले आहेत. त्याची लक्षणं, तो कसा काय, हे त्याच्याबाबत सगळी जनजागृती झालेली आहेत. आपण एका मोठ्या प्रचंड अशा महामारीला आपण सामोरं जाऊन आपण अनेकांनी आपलं अनेक लोकं गमावलेले आहेत आणि त्याच्यामुळे भारताची अर्थव्यवस्थासुद्धा त्या काळामध्ये ठप्प पडलेली होती. आणि असं काही संकट येऊ नये म्हणून त्या संदर्भात काळजी ही पालकमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी पण घेणं गरजेचं आहे.
भाऊ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे, दोन बंधू एकत्र आहेत, यासाठी मुंबईमध्ये बॅनर लावण्यात आले. ते बॅनर सध्या झळकत आहेत.
राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावे हे एक सामान्य कार्यकर्त्याला जरी वाटत असलं, पण उद्धव ठाकरेंना कुठं वाटतं ते? त्यांना जर वाटलं असतं की राज इकडे राहावं तर त्यांनी त्याला घरातून बाहेर काढलंच नसतं ना. आणि आता घरातून बाहेर काढल्यानंतर ते त्याला कसे हे करणार, त्यांना कसे करणार आहेत? कार्यकर्त्यांनी किती भावना, आता कार्यकर्त्यांना वाटतं की त्यांनी काँग्रेसमध्ये जायला नको. कुठं ऐकलं त्यांनी? 50-100 आमदार ओरडले, खासदार ओरडले, आम्ही ओरडलो की आपण आपली शिवसेना भाजप नैसर्गिक युती आहे, बाळासाहेबांच्या विचाराची, आपण इकडेच राहिलं पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या मनमानीमुळेच ते संपत चाललेले आहे. येण्याची आवश्यकता नाही. सगळेच लोक आमच्याकडे एकत्र या, आमच्याकडे येत असल्यामुळे काय एकत्र आहे, शिल्लक तर कोण राहणार आहे? सगळीच तर माणसं रोज एक दिवस महिन्यामध्ये आठवड्यामध्ये आमच्याकडे येऊन राहिलेली आहेत.
मिशन टायगरमध्ये किती लोक येण्याची तयारी?
सगळंच आहे. मिशन टायगर सगळं साफ करणार आहे.
मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे देखील एकत्र यावेत अशी आशा काही जणांनी व्यक्त केली होती. आपण देखील तसे संकेत दिले होते की हरकत नाही यायला.
पण आता तशी काय वेळ आली नाही. आणि कसं असतं की ज्या वेळेला दोन मनांचं मिलन करायचं असतं त्याला दोन्हीकडनं पण सकारात्मक प्रतिसाद पाहिजे असतो. एकीकडनं आपण पहल करायची आणि दुसरीकडनं फक्त शिव्याच मिळायची आणि टीकाच मिळायची, त्यांनी कधी असं मनमिलन होत नसते, मनोमिलन होत नसते.
छावा चित्रपटात टॅक्स फ्री करण्याची तुम्ही मागणी केली आणि छावाची स्थापना कोणी केली?
छावा हे शिवरायांचा बछडा म्हणजे संभाजी महाराज यांना दिलेली उपमा आहे. 1999ला मी छावा संघटनेची स्थापना याच नावाने केली होती आणि त्यावेळेला मला अनेक लोक छावा कोण म्हणून विचारायचे आणि त्यावेळेला मी हे जे आज जे सिनेमा दाखवलं जातं हे मी त्यावेळेस तसंच तसं मी सगळ्या भाषणामध्ये सांगायचो. पण लोक संभाजी राजांची प्रतिमा ही वाईट केलेली असल्यामुळे लोकांना ते पटत नव्हतं. पण अमोल कोल्हेची सिरियल आणि आताच्या चित्रपटातून खरे संभाजी महाराज हे आता देशाला जगाला कळायला लागलेत. माझं महाराष्ट्र जेव्हा तमाम जनतेला आव्हान आहे की हा चित्रपट पाहावा आणि मुख्यमंत्र्यांना आणि सांस्कृतिक मंत्र्यांना विनंती आहे की हा चित्रपट लोकांना कमी पैशामध्ये पाहता यावा म्हणून त्याला आपण टॅक्स फ्री करावं, ही माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती असणार आहे.
तुमचे वरिष्ठाने लाडकी बहीण योजना बंद करण्याचे काही निर्देश दिलेला आहे का?
योजना बंद करण्याचे निर्देश दिलेले नाही आहेत. ज्या घाईघाईमध्ये ती जी योजना आली त्या काळात काही चुकून ज्या लोकांच्या ज्यांच्याकडे म्हणजे जे IT return आहे त्या निकषात बसत नाही अशा काही लाखो लोकांच्या महिलांना लाडक्या बहिणींना तो लाभ गेलेला आहे. तो लाभ त्यांनी सोडावा असं आवाहन सरकारच्या वतीने केलेलं आहे. योजना बंद होणार नाही हे 100% खरं आहे.
राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं याचा कशा पद्धतीने निषेध करतात तुम्ही?
मी राहुल गांधीचा तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध करतो की एका देशाच्या राजपुत्राला आपल्या देशातल्या कोणकोणत्या वीर महाराजांनी, वीर राजांनी जो काही त्याग करून हे स्वराज्य वाचवलं, हे राष्ट्र वाचवलं, त्यांच्याबद्दल यांना साधी माहिती असू नये की त्यांची आज जयंती आहे का त्यांचा आज मृत्यूचा दिवस आहे. तर त्याच्या बुद्धीची मला दया या ठिकाणी येते आणि ही आमच्या शिवरायांची विटंबना आहे, देशाची विटंबना आहे, राज्याची विटंबना आहे.